नमस्कार मंडळी, मी Vidya, Mr and Mrs Raval या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आमच्या गावची पालखी सोहळा आहे. तर तो पालखी सोहळा चाळोबाच्या मंदिराच्या डोंगरावर असलेल्या मंदिराकडे जात आहे. तर लहान थोर मंडळी, अगदी वयस्कर मुलं लोकंसुद्धा किंवा लहान मुलंसुद्धा या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. तर आपण बघणार आहोत आमच्या गावचा मलिग्रे गावचा दसऱ्या दिवशी निघणारा पालखी सोहळा.
देसाई देशपांडे, परीट कुलकर्णी आदी मवाली, तडी चापडी, रयत माळी, गुरव न्हावी तुझ्या अंगणात हात जोडून उभा आहे महाराजा. सीमेच्या आत असल्यास अडवून धरावे, सीमेच्या बाहेर असल्यास सोडून द्यावे. त्या चपाती त्याच्या पाठी द्यावे, गडी दुश्मन पायमेरी घालावे, आली विघ्ने पाडून दूर करावी, खोटी विघ्ने भंगाला लावावी.
आता पालखी निघणार आहे, सुरुवात झालेली आहे पालखी निघण्यासाठी. वरती डोंगरावरती चाळोबा मंदिर इकडे जाणार आहे.
चाळोबाच्या नावानं चांग भलं. चांग भलं. देवा चाळोबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं. चांग भलं. बघितले बघितले हो. काय म्हातारी माणसं सुद्धा चांगली चिरडून चाललेली आहेत. खूप तुफान गर्दी आहे. तर पालखी निघालेली आहे आता सोनं लुटण्यासाठी. हा मामा, अगं नवीन साडी नेसली दिसली नाहीस मगाचपासून. आजींना पण घेऊ दे जरा. आता पालखी पळालेली आहे. तर अगदी लहान मुलांपासून ते अगदी मोठ्या वयस्कर माणसांचा आजी सुद्धा आहेत बघा. मला वाटतं 80 वर्षापर्यंत तरी असतील, 80 वर्षाच्या तरी असतील नाही आजी? हा. तर आता चाळोबाचा म्हणून डोंगर आहे आमच्या इकडे वरती, तर तिकडे पालखी गेलेली आहे. तर तिथून येणार आता सोनं लुटण्यासाठी. तरी आज पावसाने बघितलेला आहे. दररोज खूप पाऊस असतो पण आज ऊन आहे. नशीब पालखीच्या वेळेला. नाही नाही बघितले. लेझिम लेझिम हा घेतले मगाशी. हा चालू.
एक मिनिट हा. हा हा, तर ह्या खडकवाडीच्या महिला आहेत. <laughs> हो हो.
तर हा आहे आमच्या गावचा गोठण, म्हणजे आमच्या गावच्या बाहेरील एरिया. तर इथून पुढे पालखी जी आहे ती पळवत नेली जाते. जी यंग मुलं आहेत किंवा पळून जाणं ज्यांना शक्य आहे तीच लोकं जातात. बाकीचे लोकं जी आहेत ती गावच्या वेशीपर्यंत पालखीला निरोप देतात आणि मग पुन्हा आपल्या घरी येतात. त्यानंतर मग पालखी सोनं लुटून काही देवांना वगैरे असं घालत वगैरे मग आपण घरी येते संध्याकाळी आणि मग गावातून पूर्ण प्रदक्षिणा घातली जाते. नंतर मंदिरामध्ये पालखी ठेवली जाते. पालखी गेल्यानंतर आम्ही महिलांनी थोडंसं फोटो सेशन केलं. तर असा होता आमचा पालखी सोहळा. दसऱ्याचा दिवस तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा व माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.